नमस्कार, शुभ सकाळ मैत्रिणींनो. काळे पडलेले सोन्याचे दागिने आपल्याला घरी स्वच्छ करायचे असेल तर त्याच्यासाठी मी एका वाटीमध्ये गरम पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चम्मच हळद टाकून घेतली, एक पूर्ण शॅम्पूची पुडी त्याच्यामध्ये घालून घेतली, कोणताही शॅम्पू असला तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये अर्ध्या लिंबूची फोड अशी घालून घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मला जे सोन्याचे काळे पडलेले दागिने क्लीन करायचे ते असे त्याच्यामध्ये एक ते दीड तासाचा तासासाठी असे भिजत टाकून ठेवले होते. आणि त्याच्यानंतर मी असा आपला एक खराब झालेला टूथब्रश घेऊन त्याच्याने सा छान असं रब करून आणि सर्व दागिने असे क्लीन करून घेतलेले आहे. मागच्या पुढच्या साईडने ब्रशच्या साहाय्याने अगदी सा छान असे रब करून घेतलेले आहे आणि ते तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे दागिने मी बेसिंगवर धुतलेले नाही, कारण त्याच्यामध्ये छोटी एखादी आपण सोन्याची मुरणी जर टाकली तर ती आपल्या घाई गडबडीत बेसिंगमध्ये जाण्याची शक्यता असते. जर तुम्ही बेसिंगजवळ हे दागिने स्वच्छ करत असाल तर तुम्ही एखादी गाळ गाळणीमध्ये हे दागिने धुवून घ्यायचे आहे. त्याच्यामुळे आपली छोटी मोठी वस्तू बेसिंगमध्ये जाण्याची भीती राहणार नाही. तर तुम्ही बघू शकता की ते अगदी नव्यासारखे माझे इथे कानातले निघालेले आहेत. तेच आणि हे गळ्यातले हे एकदम स्वच्छ निघाले आहे. तुमच्याकडे सोन्याचं गंठण असेल, माळ असेल, तीही तुम्ही अशाच प्रकारे क्लीन करून घेऊ शकता. ही माझी सोन्याची नाही, ही माझी बेंटेक्सची आहे, त्याच्यामुळे मी येथे क्लीन करून दाखवलेली नाही. परंतु सोन्याची जरी असेल तर अशाच प्रकारे त्या पाण्या पाण्यामध्ये एक ते तास बुडून ठेवल्याच्या नंतर छान अशी ब्रशच्या साहाय्याने रब केल्याच्या नंतर ती अगदी नव्यासारखी निघते. तुम्ही बघू शकता माझे माळा अगदी छान अशा क्लीन निघालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा नवीन नवीन टिप, हेल्पफुल टिप बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.